आणि याला लागून राहिलं खराब, त्याच्यामुळे हा गाडीच्या बाहेर उतरलेला आहे. तर अर्धा ते पाऊण तास झाला. अरे बापरे, एवढा कंटाळा येऊन राहिला आता. तुला टकली करायची आहे का? टकली प्रियांशी?
हा.
नाही रे, नाही रे, कसं दिसून राहिलं?
झालं का दिसते?
हाय हाय कर भाऊ, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. आणि आज आम्ही निघालो बाहेर, भरपूर वेळ झाला पण गाडीमध्ये असताना शूट करू शकत नाही आणि सकाळी खूप घाईत निघालो. पटापट सकाळीच पॅकिंग केली. यांना जायचं होतं मार्केटला आणि मग तिकडूनच लग्नाला सुद्धा जायचं होतं. तर मग 2 ते 3 दिवस म्हटलं चला आईकडेही राहणं होते, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे आईकडे माझ्या. मी आता गाडीमध्येच बसलेलो आहे आणि आता आम्ही आलेलो आहे कळमेश्वरला. तर हे मार्केट आहे यांचं, तर ते मार्केट करायला गेले आणि थोडा वेळ म्हटलं चला गाडी थांबली आहे तर ब्लॉग शूट करून घ्या, स्टार्टिंग तरी करा. आणि इथनं मग आम्ही जाणार आहे कोंढाळी, जे की माझं माहेर आहे. बघू शकतो, दाखव. हे खेळायला घेतलं याने, कारण की या बड्डेला त्याला घेतलं होतं, याच्या माझ्या बाबांनी घेऊन दिलं होतं. आणि कार पण घेतली, तर ते पण खेळायला घेतली. आज वातावरण असं आहे, बघा ऊन जास्त नाही आहे आणि आभाळ आभाळ आहे, पण गरम खूप होऊन राहिलेलं आहे. आणि AC लावली की आम्हाला घाबरल्यासारखं वाटून राहिलेलं आहे, त्यामुळे आम्ही AC लावू शकत नाही. तर सरळ बसत जा, शोल्डर सरळ ठेवत जा, चांगलं नाही वाटत. हां काय दाखव, चांगला खेळशील ना? तर थकल्यासारखं वाटत आहे, घाबरल्यासारखं वाटून राहिलेलं आहे, ऊन पण आहे, त्यामुळे अवताळाकडे दुर्लक्ष करा. तर चला भेटूया मग आता समोर जेव्हा आपण जाऊ आईकडे वगैरे, पोचल्यानंतर दाखवते. तिथेच माझी बहीण पण राहते, आईच्या घराजवळून थोडं लांब आहे दुधाळ्याला, पण तिथे पण जाणार आहोत आपण दुसऱ्या दिवशी, तो पण ब्लॉग तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर जसं शूट झालं तसं दाखवेल. हे बघा, ते गेले आहे मार्केट करायला, म्हणून आम्ही थांबलो इथे. तर असं आहे भयानक असं, म्हणजे डोकं पण दुखून राहिलेलं आहे आणि चिडचिड वाटून राहिलं गरमीने. आणि हा पोरगा काही AC लावू देत नाही, याला AC सहन नाही होऊन राहिलं है ना.
नाही होत आहे ना? मग कसं जायचं? गरमीमध्येच जायचं का? आता लावू दे AC आहे.
नाही.
हां, नाही नाहीच म्हणते. चला मग गेल्यावर भेटू आपण. आता पुन्हा थांबले, मार्केट करायला गेले. असं करत करत आम्हाला भरपूर वेळ होणार आहे आणि याला लागून राहिलं खराब, त्याच्यामुळे हा गाडीच्या बाहेर उतरलेला आहे. कसं वाटत आहे तुला सांगितले?
उलटी.
हा
उलटी.
काय
उलटी सारखं.
उलटीसारखं वाटत आहे? आता वाजलेले आहे 12:30 आणि आम्ही इथेच आहे कळमेश्वरमध्ये. मार्केटच चालू आहे यांचं. तर हे बघा इथे थांबलेलं आहे. इथे आहे श्री दत्त महानुभाव संस्थान. तर थोडा वेळ पुन्हा लागेल. मार्केट करत आहे. गरमीने खूप चिडचिड होत आहे यार, खूप जास्त. तुम्ही डोळे बघू शकता माझे. असं लागत आहे मला. भूक पण लागली. घरून पोळी भाजी खाऊन आली पण तरी पण भूक लागली. आणि हे काय करत आहे? तर अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, आम्ही थांबलेलो आहे इथे. बघू शकता गाडी. आणि हे गेलेले आहे दुकानामध्ये मार्केट करायला. तर अर्धा ते पाऊण तास झाला. अरे बापरे, एवढा कंटाळा येऊन राहिला आता. आणि वातावरण बघू शकता, ऊन नाही आहे पण असं दमटसारखं आणि गरमी होऊन राहिलेली आहे. तर अशा प्रकारचं हे वातावरण झालेलं आहे. आणि केव्हा चलतात माहीत नाही, कंटाळा येऊन राहिलेला आहे मला आता.
गाडीच्या खाली गेली.
निघालेलं आहे आता आणि आता चाललो आहे कोंढाळी मस्तपैकी.
मम्मीला येऊन झाला.
अरे आळस येऊन राहिला मला.
अच्छा, हे जागा आहे जिथं आपण म्हणजे तो मेन रोडच्या अंदरून तो जंगलवाला रस्ता, मग हा रोड, मग इथून आपण तो कोणत्या तरी शेतात गेलो मग.
मम्मीची केस.
तुला कसं वाटत आहे मामाच्या गावाला जाऊन? गाणं म्हण बरं पाहू दे. मामाच्या गावाला जाऊया, कसं आहे ते गाणं?
कोणचं?
ते इकडे इथे जवळ.
कोणचं मामाच्या गावात?
मामाच्या गावाला जाऊया, तूप रोटी खाऊया, मामाची बायको सुधरण, रोज रोज पोळी शिकरण.
नाही, ते नाही माहित मला.
नाही, पेंट करत आहे, पेंट करत आहे, सॉरी.
अगं काम करताय का?
का?
<laughs> हा, थांबवता का का गाडी?
का ग? अरे.
हा, मस्त वाटते रे हवा.
ए हवा मेरे संग संग चल, दिल में हुई हलचल. <laughs> वाह वाह वाह, गाड़ी की स्पीड में बढ़ गई है. अब हम जाएंगे कोंडाली जल्दी से. तो मिलते हैं कोंडाली, बाय.
Banana, chicken, banana, chicken, banana, chicken, banana, chicken, banana, chicken, banana, chicken, banana, chicken,
phone में
ए चिऊ.
banana.
<laughs>
Chicken banana, chicken banana, chicken banana, chicken banana.
Banana, chicken banana. तर आता इथे पोहोचलेलो आहे मी आणि जेवण वगैरे झालं, मस्त जेवण केलं. आणि हे बघा काय खेळत आहे, बघा हे काय खेळत आहे. प्रियांशू हाय कर, हाय प्रियांशू, शिव
मुका.
हाय कर प्रियांशू. <laughs> ए दरवाजे उघड भाऊ. काय नाव आहे तुझं?
पांचू.
जोरात सांग.
पांचू.
आणि कोणत्या शाळेत जाते तू?
अंगणवाडीत.
अगं बाई, तुझ्या पप्पाचं नाव काय?
देवांशी.
अरे पूर्ण नाव सांग तुझं, पूर्ण नाव सांग.
पप्पाचं पप्पाचं नाव काय तुझ्या?
देवांशी.
पप्पा.
माय नेम is पासून सांग.
My name
आणि आजीचं नाव काय तुझ्या आजीचं?
is सुकाई.
सुरेखा.
हा.
आणि बाबाचं? इकडे उलटा दिसून राहिला त्याच्यात, उलटा आहे म्हण ना मुलगा, हा मुलगा उलटा आहे म्हणून असं आहे सरळ
उभा उभा होऊन आणता.
इकडे. आणि आता तू छान गुड बॉय आहे ना?
हो.
चल मग आपण केस कापायला जाऊ. चालते चालते?
नाही.
मी केस वाढले ना तुझे?
नाही.
नाही. मी कोण आहे?
आत्या.
हा, कोणती आत्या आहे?
आत्या.
नाव माहित आहे का तुला?
नाही.
नाही? तुला नाव माहित आहे का?
नाही.
मग काय नाव माझं?
काही नाही.
देऊ काय? हा, असं करशील तर मग कट्टी करेन. टाळी दे, टाळी टाळी टाळी. असं बसून दे, बसून बसून दे, बसून दे, बसून दे, बसून. हा दे दे, हा टाळी. तसं नाही मारायचं नाही, असं मारा नाही लागत, असं टुम, असं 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 त्या हाताला, त्या हाताला टुम. सुख
आण घरात आण इकडे.
किती सुख घ्याव,
घरात आण बे.
बटन दाबू द्यायला.
घरात आण इकडे. चालते इथं.
किती सुख घ्याव, किती सुख घ्याव. का करताय तर तुम्हासाठी?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
हो काय करते?
काय करू आता? वांगे बाजारात जा, वांगे फांगे असन तर आण.
हा, मीच जाऊ का? मी नाही जा, मी एकटी नाही जात.
हो, मी येऊ का? मी येतो सोबत. मी येतो सोबत.
आम्ही गेलो मग बाजारामध्ये आणि थोडंसं भाजीचं आणलं. माझी आई आणि मी गेली होती, तर भाजीचं आणि मुलांसाठी टरबूज, थोडंसं चॉकलेट वगैरे घेऊन आलो आणि नंतर मग आलो घरी. बघा आम्ही आलेलो आहे आता बाजारात ना, आणि हे बघा टरबूज आणलं मुलांसाठी. मग अशी काहीच आणलं नव्हतं कारण की यांना घाई होती जायची, त्यामुळे मग आत्ता आणलं टरबूज आणि थोडंसं काही भाजीचं पाहिजे होतं आईला, तर हे वांगे वगैरे आणलेले आहेत, हे बघू शकता वांगे आणले आणि पालक आणली फ्रेश अशी आणि शेंगा आणले छान चवळीच्या 30च्या अर्धा किलो. तर अशा प्रकारे चॉकलेट पण आणलं प्रियांशीसाठी. आणलं की नाही? एकच एकच घ्यायचं, एकच घ्यायचं. धुतले हातपाय प्रियांशू? हातपाय धुतले? Thank you नाही म्हणशील मला?
Thank you.
Welcome. मी कोण आहे पहिले सांग.
आत्या.
कोणती आत्या आहे? माझं नाव सांग. हां, कोणतं नाव आहे माझं?
नाही.
माझं नाव काय? हां. मग इथे आता टरबूज आणलेलं होतं. मग अशी येताना मी काहीच आणलं नाही कारण की भरपूर वेळ झाला होता आणि थांबलोही नाही मग आम्ही मार्केटला कुठेच घेण्यासाठी फळं वगैरे. तर मग टरबूज आणलं, नंतर भाजीसाठी गेलो तेव्हा आणि मग मुलांना कापून दिले, खूप छान निघालेलं होतं. मग दादासाठी बाबासाठी ठेवून दिलं. आणि इथे चालू होती मुलांची मस्ती.
इकडे इकडे बाय.
तर प्रियांशू आहे हा माझ्या भावाचा मुलगा, खूप छान असा मस्त, त्याला गाणे लागले की तो डान्सच करायला लागतो.
ए उभा हो ना.
तर खूप मस्ती चालू होती ह्या लोकांची. तर आणि हा माझा मुलगा डमरू वाजवत आहे, बघू शकता. <laughs> तर अशा प्रकारे मस्त मज्जा केली मुलांनी. नंतर मग इथे मी आणलेले होते वांगे, तर त्याचे मसाले वांगे याची भाजी केली, खूप छान झाली होती. आणि आता होते शेतातलेच आंबे, तर मग मेथी आंबासुद्धा मी इथे बनवला. तर बघू शकता तुम्ही इथे मेथी आंबासुद्धा बनवलेला आहे.
आंबा मस्तपैकी.
तर हे गावाकडचे भांडे तुम्ही बघू शकता. आणि आता इथे वांगे शिजण्यासाठी म्हणून मी इथे गंजावर ताट ठेवून त्यावर पाणी ठेवलं, म्हणजे वाफेने छान आतमधून शिजल्या जातात कमी म्हणजे छान तेलामध्ये, आणि पाणीसुद्धा गरम होते. असे दोन्ही प्रकारे हे वांगे जे आहे शिजल्या जातात, म्हणजे पटकन काम होते. अशा प्रकारे वांग्याची भाजी, वरण भात, पोळी अशा प्रकारे मेथी आंबा अशा प्रकारे बेत होता.
जेव. का काय केलं मसाले वांगे?
जेवण वगैरे झाले हो, बारीक झाला रे मस्ती केली मग आम्ही.
याच्यात किती अलग दिसते याच्यात इथे किती नाही, याच्यात किती अलग दिसते आणि इकडे किती हा असा अलग दिसते आणि तसा आहे तिकडे बघ.
बारीक झाला प्रियांशू. नाही रे, नाही रे, कसा दिसून राहिला?
अलग दिसते.
हा चला आता आमचे जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही मस्त मस्ती करून राहिलो आहे प्रियांशू सोबत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. काय करा?
लाईक करा.
हां, असं असं कर, असं लाईक करा, मग शेअर करा
लाईक करा, शेअर करा,
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बरोबर.
Bye, good night.
Bye, good night.
पुन्हा भेटूया
दुसऱ्या व्हिडिओमध्ये
उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
टाटा, बाय बाय.
Bye.